बाबा आढाव यांनी उपोषण कधी सोडले? अजितदादांचा प्रश्न कार्यकर्ता म्हणाला ठाकरे आल्यावर. पुण्यात उपमुख्यमंत्री ajitpawar आज आहेत आणि पुण्यातील साखर संकुल येथे काही सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासोबत ajitpawar यांची बैठक पार पडली. साखर आयुक्त आयुक्तालयाच्या अधीनस्थ असलेल्या सर्व प्रादेशिक कार्यालयाचे कामकाज आज ajitpawar यांनी आज गुरुवारी आढावा घेतला. दरम्यान या बैठकीसाठी ajitpawar कार्यालयात पोहोचताच कार्यालयातील वीज गेली आणि तिथे उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांची अचानक धावपळ सुरू झाली. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी पुण्यातील साखर संकुल येथे साखर आयुक्त कार्यालयाच्या अधीनस्थ असलेल्या सर्व प्रादेशिक कार्यालयाच्या कामकाजाचा आढावा घेणाऱ्या बैठकीला उपस्थिती दर्शवली. ajitpawar साखर संकुल कार्यालयात येताच काही सेकंद वीज गायब झाली, त्यामुळे तेथे उपस्थित अधिकाऱ्यांची पळापळ झाली आणि त्या अगोदर ajitpawar यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत नवीन वर्षाच्या कॅलेंडरचे प्रकाशन केले. तर आणखीन एका कार्यकर्त्यांनी घेतलेल्या नव्या गाडीचं पूजन देखील यावेळी ajitpawar यांच्या हस्ते करण्यात आलं आणि यावेळी ajitpawar यांनी बाबा आढाव यांनी उपोषण कधी सोडलं असा प्रश्न उपस्थितांना केला. त्यावेळी एक कार्यकर्ता म्हणाला, उद्धव ठाकरे आल्यानंतर बाबा आढाव यांनी उपोषण सोडलं. त्यावर अजितदादांच्या देहबोलीतून नाराजी व्यक्त झाल्याचं दिसून आलं. तसेच यावेळी कार्यकर्त्यांना बोलताना मला काम करू द्या, सकाळ सकाळ हे काय आल्या आल्या कामच करू देत नाही असंही ते कार्यकर्त्यांना म्हटलेले आहेत.
मध्ये यांनी कधी उपोषण सोडलं?
हे आलं, उद्धव ठाकरे आले होते, त्याच्यावर खूप बडबड केली.
Bureau report, S B N Marathi, Pune.